नाही. श्रीमंतीच्या व्याख्या काय? माणसाला पशु प्रेम असलं पाहिजे. बाबा आमटे वाचा, मी त्याही ओघानं जाईल. आणि तुम्ही जर पशुवर प्रेम केलं तर पशु आपल्यावर किती प्रेम करतात माहितीये? या महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, का जाणता राजा पदवी, राजाला जाणता राजा पदवी एवढ्यासाठी दिली, त्याला जाण होती गरिबीची. अरे शिवरायांच्या काळात नव्हता कायदा, नव्हता कलम. तो शिवरायांचा काळ होता, तिथं नव्हता कायदा, नव्हता कलम, पण सुखी होती प्रजा जोपर्यंत या महाराष्ट्राच्या सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवबा राजा. एकाही गरीबाला उपाशी मारायची पाळी नव्हती, ती राजाची जाण. आणि त्या शिवरायांच्या काळात मी असा वाचला, ज्या वेळेला माझ्या छत्रपती शिवरायांचं राज जाणं झालं, वय वर्ष एकावन्न, आणि राजा गेला. महाराष्ट्रात बातमी पसरली, महाराष्ट्र हळहळला. सगळ्या महिला रडत होत्या, लहान लेकरं रडत होती, पुरुष वर्ग रडत होता. अरे मन्या गेल्याची बातमी कळाली. ऐका ना, रात्री सव्वीस तारखेला अकरा वाजून छत्तीस मिनिटांनं मन्याचं जाणं झालं आणि पहाटे दोन वाजता ती बातमी बऱ्याच ठिकाणी वाचायला मिळाली. चेअरमन बसा. मन्या गेल्यानं लहान लहान लेकरं रडत होती हो. तुम्हाला सांगू का, आमचा राजा गेला सगळा महाराष्ट्र रडायला लागला. रायगडावर राजाचा अंत्यविधी होता, लाखोच्या संख्येनं समाज जमला होता, तसा मन्याला जमला. बघा, मन्याच्या अंत्यविधीला ज्यानं सोहळा पाहिला, रोग पोरं बोरीच्या झाडावर बसली होती आणि गोठ्याच्या पात्र्यावर बसली होती. किती प्रेम असलो. अरे लहान लहान पोरं बाजूला जाऊन लोक नाव ठेवते म्हणून रडत होती. मी पाहिलं असेल. अरे जीवन असं जगलं पाहिजे, रस्त्यानं झाला तर रामराम झाला पाहिजे. बघा, अरे आमचा मन्या आला तर सगळे सलामच करत होते. मन्याने जागा हातात त्याची एंट्री नाही करत, मन्या लग्नात सेलिब्रिटी होता. अरे मन्यानं कंचा मान ठेवला हो. आमच्या कोंड्या गावचं पहि पानमन परिवाराचं लग्न होतं बा, गुळानी गावचा तांबे परिवार. आणि या परिवारात मन्याला बोलवलं एंट्री. ज्या वेळेला मन्या गेटवर आला ना बाबा, मन्या आत येत नव्हता, धुमाळ मन्या आत येत नव्हता. म्हणजे बाळासाहेब गेले, पेंड्याला हात लावला, मन्या चल, काय मालकाचा ऐकतो. अरे बस म्हणलं का बस, उठ म्हणलं का उठ, ही शिकवण आहे म्हणून गुण आहे, कोणाचाही गुण आहे का? मन्याची सेलिब्रिटी झाली. दादा राजाचं जाणं झालं, सगळी माणसं रडत होती बघा. आणि अंत्यविधी ठरला राजगडावर. अंत्यविधी याला सगळ्या लोकांच्या डोळ्यातून पाणी, प्रत्येक जण कुजबूज करत होता, असा होता माझा राजा, तसा होता माझा राजा. पण त्या माणसामध्ये एक मुका प्राणी होता. त्या मुक्या प्राण्याचं नाव आहे श्वान, कुत्रा. कोण होता? त्या कुत्र्याने विचार केला, सगळी माणसं बोलून मोकळी होतात, आपल्या भावना एकमेकाला सांगतात, पण मी कोणाला सांगायचं आणि लोकांना काय माहिती, लोकांना काय माहिती. अरे दादा, लोकांना काय माहिती त्या कुत्र्याचं राजावर एवढं प्रेम आहे. अरे त्या वाघ्या नावाच्या कुत्र्यानं पाहिलं, माझा राजा चितेवर ठेवला आणि राजाच्या देहाला अंत्यसंस्कार होणार, अग्निदहन झालं ऐका, आणि आगीचा डोंब उठळला. अरे वाघ्या नावाच्या कुत्र्याला वाचलं, माझा राजाच राहिला नाही तर मला राहायचं काय. वाघ्या नावाच्या कुत्र्यानं राजाच्या समाधी उडी टाकली चिते. एखाद्या पशुला एवढं प्रेम केलं ना बाबा. राजू शेटला जेव्हा मन्याची बातमी कळाली, रात्रीच गा गोट्यात हजर झाले. मन्यापाशी जे बसून रात्र काढली, कोण करेल हो एवढं प्रेम? मला वाटतं छत्रपती शिवाजीराजांची कृष्णा नावाची घोडी वाचा. घोडी आजारी पडल्यावर शिबिकेत काढला होता दिवस. तुम्ही जर पशूंवरती प्रेम केलं तर पशु सुद्धा आपल्यावर प्रेम करतात. मी असा प्रसंग वाचला रामायणातला, गोड प्रसंग सांगतो, माझ्या आवडीचा विषय रामायण. त्या रामायणामध्ये असा एक गोड प्रसंग आहे, फार वेळ कमी आपल्याला. ज्या वेळेला रामप्रभूला वनवास मिळाला, का मिळाला सगळ्याला प्रसंग माहिती. आमचा राम वनवासाला निघाला आणि दशरथ राजा विरहानं लोळू लागला. आता त्या दशरथाचं रामाचा विरह त्याला सहन होईना. सगळे अयोध्येवासी रडत होते. दशरथ राजा रडायला लागला आणि रामप्रभून वल्कले धारण केली. लक्ष्मण बाया निघाला, सीतामाई निघाल्या आणि रथात बसले. ऐका, दशरथ राजानं सांगितलं सुमंता, सुमंत नावाचा प्रधान होता, ए सुमंता, अरे किमान माझा राम माझ्या डोळ्यासमोर पायलानं पावलानं चाललेला, हनुमानी पायानं चाललेला मला सहन नाही होणार रे. मग सुमंता किमान शरयूच्या तीरापर्यंत माझ्या रामाला रथात घालून ने बरं. राजानं सांगितलं, सुमंतानं रथ तयार केला. मंडळी, राम लक्ष्मण सीतामाई रथात बसले, निघाला रथ. अयोध्येवासी त्यांना बोलवायला चालले होते, सगळे रडत होते आणि रडता रडता शरयूच्या तीराला रथ गेला. पहिला मुक्काम झाला. राम लक्ष्मण सीतामाई रात्रभर जागे. भल्या पाटे सुमंताला जागे गेलं. सुमंता, अरे आम्ही पुढचा प्रवास करतो रे बाबा. का? अरे तू ही प्रजाजन घेऊन माघारी गेलं पाहिजे. तू जर माघारी गेला नाही, माझ्या पित्यानं राजा दशरथानं जर कैकेयीचा राग आला, यदा कदाचित माझ्या पित्यानं जर कैकेयीचा वध केला तर उद्या माझ्या बापाला स्त्री हत्येचं पातक लागल, तुला जावं लागल. रामाचं सांगणं होतं म्हणून सुमंतानं रथ तयार केला. सुमंत रथ घेऊन मागं निघाला. राम लक्ष्मण सीतामाई वनवासात गेले होते. पण प्रसंग असा झाला बाबा, उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तो रथ पुन्हा अयोध्येच्या दिशेने येतो. रथ चालला होता, सुमंत रथ हाकत होता, हजारो माणसं मागं होती. धुळीतून रथ चाललाय, धूळ कळते ना आपल्याला, धुळीतून रथ चालला, गोट्या इतकाली चाकं बुडत होती. पायाच्या गोट्यात धूळ असल्या बघा, गोट्या इतकाली चाकं त्या रथाची त्या धुळीतून जात होती. सुमंतानं पाहिलं एवढ्या धुळीतून आपला रथ चाललाय, पण अजिबात फुफाटान खकाणा उधळतच नाही. सुमंताला कळेना नेमकं काय. सुमंतानं रथाच्या चाकाकडं पाहिलं तर सुभाष दादा त्या चाकाला पेंड लागत होता. पेंड कधी लागतो? अलगद जर पावसाच्या सरी झाल्या तर आपल्या चपलेला पायाला काय लागतो? पेंड. त्या सुमंतानं पाहिलं तर रथाच्या चाकाला पेंड लागत होता. सुमंताला कळेना नेमकं काय. गैवरला सुमंत रथ थांबवला, वाघदोर आत खडले. सुमंत खाली उतरला आणि त्या रथाला प्रदक्षिणा मारली. आणि मग सुमंताच्या लक्षात आलं, अरे रथाला जे चार घोडे जोडले होते ते चार घोडे रडत होते. का? आमचा राम वनवासाला गेला, आता आम्हाला अयोध्येत यायचं नाही. पण ते पशु हो, राम वनवासाला गेला तर घोडे रडत होते, घोड्याच्या डोळ्यातलं पाणी वाटेवर पडत होतं आणि त्या वाटेवरून रथाचं चाक गेलं का चाकाला पेंड लागत होता. सुमंताला एवढं वाईट वाटलं, अश्वराजानो, अरे जगाच्या बापाला आपण सोडून चाललो म्हणून रडता. पण नाविलाज झाला. त्या घोड्यानं घेऊन सुमंत घरी आला. अश्वशाळेत घोडे बांधले, संध्याकाळी खुराक घेऊन गेला. घोड्यानं खुराक नाही खाला, घोडे पाणी नाही पिले. हा एक दोन दिवसाचा प्रसंग नाही बाबांनो. तुमचा विश्वास बसेल न बसेल, तुम्ही विज्ञानवादी असाल, आम्ही हा आमचा अध्यात्म, जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. आमचं रामायण असं सांगतं, चौदा वर्ष छप्पन्न दिवस जगाचा बाप वनवासात होता आणि चौदा वर्ष छप्पन्न दिवस घोड्यानं अन्न पाणीच खाल्लं नाही.
बघा, आपल्या मालकावर जर प्रसंग आला तर प्राणी सुद्धा अन्न पाण्याचा त्याग करतात. मन्या गेला दावणीचं एकही वैरण खात नव्हतं.